राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचं साडेसहा वाजलं आणि गावाकडील ह्या मस्तपैकी सकाळचा पावसाळी वातावरण आणि नुकत्याच आमच्या आंघोळी झाल्यात आणि आता चिया पाणी चालू आहे आमच्यावाला. सकाळी सकाळी रानातील छोटे छोटे पक्षी, कोंबड्या ह्या अन्नाच्या शोधात. आपण इडा अंगणामध्ये एक छोट्याशा आपल्या अंगणामध्ये थोडंसं दाणं टाकीतोय कोंबडीली पक्षाली, त्याच्यामुळं त्या सकाळी सकाळी अंगणामध्ये येतात चरायला. आणि पावसाची रिमझिम ही चालूच राहते सकाळी सकाळी. सध्या दोन तीन दिवस झालं वारा पण मोठ्या प्रमाणात आहे. पहा, ते झाडं हलत आहेत भरपूर. आणि या सकाळचा दृश्य एकदम नयनरम्य असं वातावरण, थोडं वातावरण धुक्याचा, पण आज दुपारनंतर थोडा पावसाचं प्रमाण कमी होईल, सूर्यदर्शन होईल असं काही आमच्या हवामान तज्ज्ञांनी अंदाज वर्तवला आहे. आणि आदित्यची पण आंघोळ झाली आणि आदित्य वेफर खात होता सकाळी सकाळी. संपलं का भाऊ? संपलं ना? <laughs> आणि आदित्यच्या आईची आंघोळ झाली मस्त. हा झाली ना आंघोळ झाली आणि चालेल डोकी इचरायचं काम.
हा.
आता आपल्या गावात काय असंच आंघोळी या टायमाला डोकी इचरणे.
थांब.
चिया उकाळा का नाही?
चहा उकळलाय.
उकाळ का?
हा.
आणि मित्रांनो गावाकडं म्हणजे आता ह्या पावसाळी वातावरणात थंडी भरपूर, त्याच्यामुळं अजून रामदासची काही आंघोळ झाली नाही. रामदास बसलाय मस्त चुलीपुढं शेकत. रामा होय तोंड धुवून घे, आंघोळ कर जाय. चला आता काहीतरी सकाळची तयारी स्वयंपाकाची चालू आहे चुलीवर. आणि इकडं आपला गॅसवर चिया उकळतोय आपला मस्तपैकी गावाकडला हा काळा चिया. आणि काळा चहा शरीरासाठी चांगलाच राहतोय मित्रांनो. आणि तसंही आपल्याकडं दूध नसल्यामुळं मग आपली काळा चहा प्यायला लागत आहे. चला आता मस्तपैकी गरम गरम चहा पिऊन घेऊ. या मित्रांनो चहा प्यायला, गरम गरम गावाकडला काळा चहा शरीरासाठी पोषक. आणि सकाळी सकाळी पावसाची रिमझिम ही चालतेच आणि गावाकडला वातावरण ह्या टायमाचा एकदमच मनमोहक राहत आहे. आणि सकाळी सकाळी मस्तपैकी पक्ष्यांचा किलबिलाट. आणि ह्या आपल्या रानातील वस्त्या आणि आपल्या वस्त्यांच्या खालच्या साईडला थोडासा हा जंगल एरिया, किरकोळसा दरीखोरीचा हा भाग.
आणि हा जो दरीखोरीचा भाग आहे ना, तिकडं पूर्ण भाताची मोठमोठी अशी वावर आहे ती. आणि जवळजवळ आता म्हणजे ती भात लागवड उरकली या दरीमधली. आणि तिकडं पण खा एकदम असा जंगल एरिया आणि समोर पाणी दिसतंय पहा, निळवंडे धरण. तिकडं आपण फिशिंगसाठी म्हणजे मासे पकडायला जात होतो. आणि समोर काही रानामध्ये पण वस्त्यात पहा, डोंगरांवर सततचं धुकं आणि पावसाळी वातावरण हे असंच राहत आहे. डोंगर स्पष्ट दिसते नाही पहा. आणि आम्हाला जो पाऊस येतोय ना मित्रांनो, तो सरळ इकडून पश्चिमेकडून म्हणजे कोकणातून निघाला ना तर थेट घाटमाथ्यावरून आणि आमच्याकडे येतोय. आणि ज्या वेळेस इकडं पाठीमागं जास्त पाऊस राहतोय ना त्यावेळेस आमच्याकडं पण जास्त प्रमाणात पाऊस राहतो. आणि सकाळी सकाळी थोडाफार ऊन पडला, उन्हाची तिरबी जरी पडली ना तर वातावरण एकदमच सुंदर दिसत आहे. पण सध्या काय म्हणजे असा सूर्यदर्शन म्हणजे होतच नाही ना. आणि आता आपला चिया पाणी आटोपल्यानंतर आता सकाळच्या नेरची तयारी चालू आहे. कशी डाळ घातले?
मसुराची.
मसुराची घातले का? आणि हा कांदा कायला कापलाय?
मग आता डाळी संग दुसरा काय तोंड लावा म्हणलं, मग करावं कांद्याची मिरची.
कांद्याची मिरची करायची काय?
हा.
आणि फोडणीसाठी लसूण सोलून ठेवलंय मस्त. आणि मित्रांनो कसं आहे आता ह्या चुली पडून वाढला म्हणजे पोरं आहेत ना, काय करतात ती बारीक बारीक पोरं आता ह्या आधी ह्या पाणी सांडीत राहतात सारखी, त्याच्यामुळे तो थोडासा ह्या टायमाला वल्ला वल्ला राहत आहे. चला आता मस्तपैकी मसुराचीच ना, मसुराची डाळ घातली, नियारीची तयारी चालली.
हा.
पाण्याला जायचे ना,
हा, पाणी उघडलं तर घेऊन येते तोवर.
तर आता आपल्याला जास्त लांब काही पाण्याला जायला नाही लागत. इकडे जवळच आपला झर आहे, मस्त स्वच्छ पाणी आहे. आणि बरीचशी गावातील लोकसुद्धा त्या झरीवर पाण्याला येतात तिकडं. चला आता झरीवर पाण्याला चालू आहे. आणि आपल्या वस्तीपासून आपला जो पाण्याचा झर आहे ना तो एकदम जवळ आहे, फक्त एक मिनटं लागतो यायला. चला आता या झरीवर आपण पोहोचलोय. रामदास आहे कशी ते हांड हांड धुवायचं काम चालू आहे. हा पहा आपला एकदम स्वच्छ असा पाण्याचा झरा. आणि इकडं खाली विहीर आहे, विहीर खाली राहिली आणि झरा वर. मी बरेच वेळेस आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवले मित्रांनो. एकदम स्वच्छ पाणी आहे, पण मग थोडी कधी कधी घाण राहते ना, मग गाळूनच घ्यायला लागत आहे. ह्या पाणी ना इकून असा पाझरून मुरंबातून कपारीतून निघत आहे. पहा एकदम स्वच्छ आणि याला पाझर पण भरपूर आहे. एवढ्यामध्ये ना जवळजवळ चार पाच हांडं भरतात. एकदम स्वच्छ असा ह्या पाणी पहा. तर रामदाच्या आहे ना दोन हांडं घेतलं. मी एक घेतो हा.
मी घेतलं मग घ्यायचं आता तर पैसे घेता
हा हा घेतो मी, चला. तर चला आता आपण थोडीशी मदत कर.
गाडी घ्या.
हा गाणी घेतो आणि मी घेतो. चला मित्रांनो, आता पाणी घेऊन जाऊ आपण घराकडे. चला आता आपली डाळ शिजली आणि मग आता तिला फोडणी द्यायची. मग त्याच्यासाठी आता कढई ठेवली चुलीवर, त्याच्यात थोडासा तेल टाकून घेतलाय. आपला गावरान डाळ तडका. आणि ही जी फोडणीचा प्रकार आहे ना, हा भुई फोडणी म्हणते त्याला आमच्या गावाकडं. आणि काही वेळेला आम्ही फोडणी ही दगडाची देतोय. चला आता ही डाळ आपण त्या तेलामध्ये ओतणार आहेत, पण तोपर्यंत त्या तेला आपण गरम व्हायला ठेवलं का नाही, त्याच्यामध्ये हळद, मोहरी, जिरा एवढं टाकून घेऊ. मिरची तडतडण्यासाठी थोडीशी मोहरी टाकली आपण त्याच्यात. ही साधी सोपी आपली फोडणी. आज आपण दगडाची फोडणी देणार नाही. त्यानंतर लसूण सोलला होता तो लसूण टाकू. मस्त फोडणीचा खमंग असा वास येतोय पहा. मोहरी आणि लसूण टाकलाय. त्यानंतर पुन्हा थोडासा जिरा टाकणार आहेत आपण त्याच्यात. जिरा, मोहरी, लसूण आणि आता हळद टाकू थोडीशी. डाळ तडका आपला गावरान पद्धतीचा हा डाळ तडका. आणि नंतर लाल तिखट टाकू त्याच्यामध्ये. चला आता आपली जी पाहिजे असे असेल अशा पद्धतीने आपण लाल तिखट पण टाकलाय. आणि ही डाळ आता शिजलेली डाळ आपण ओतून देऊ याच्यामध्ये. मस्त खमंग अशी फोडणी बसली. आणि पाणी गरमच ओतायचं शक्यतो, गार पाणी ओतायचं नाही, आपण गरम करून ठेवलं होता पाणी. चला आता डाळ भात आणि आपल्या आता भाकरी राहिल्या ती. आणि प्रमाणात आपल्याला पाहिजे असा असल असा मीठ टाकलाय आपण आता. चला डाळ आपली तयार झाली. आणि मित्रांनो, आज आहे एकतीस जुलै. आमच्या बऱ्याच हवामान तज्ज्ञांनी सांगितलं होता का एकतीस जुलैनंतर थोडासा पावसाचं प्रमाण कमी पडेल आणि सूर्यदर्शन होईल. तर हळूहळू आता ऊन पडतोय, सूर्यदर्शन व्हायला सुरुवात झाली पहा. मस्त ऊन पडलं एकदम पहा. आणि बरेच दिवस सतत रिमझिम पाऊस चालू होता, त्याच्यामुळं मग आता हे जे फळं आहेत, म्हणजे हे सीताफळाचं झाड आहे, तर भरपूर सीताफळं लागली होती, पण मग ते फळं अशी काळी पडली आहे पहा. इकडं पण हे पहा, हे काळा काळा पडलं हे फळं, तर हे काय कामाचे नाही राहत ह्या.
हा पावसाचा प्रमाण जास्त असल्यामुळं मग हे अशी काळी पडत आहेत, त्याच्यावर परिणाम होतो आहे असा. तर मित्रांनो, दुपारनंतर मस्त सूर्यदर्शन झालं आहे आणि आपली भात लागवड पण आता उरकली जवळजवळ. मग त्याच्यामुळे थोडा निवांत होतो आणि तसा निवांतही नाही, पण भरपूर कामं आहेत तशी, म्हणजे निंदणी खुरपणी अशी कामं आहेत. पण मग सकाळपर्यंत पाऊस होता, त्याच्यामुळे वापसा थोडा कमी आहे. मग रामदाची आई म्हणा मी कपडे धुवून येते, मग तोपर्यंत ती कपडे धुवायला गेले आणि मग आदित्याला झोपवलं आहे. मी आता थोडा बाहेर आहे, घराच्या बाहेर, आणि आपल्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ मी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.